श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आपला आवडीचा प्रकट दिन खूप लवकर येत आहे आणि त्यासाठी आपल्याला तयारीही करायची आहे. स्वामींच्या आवडती अगदी गोपीचंदन ही अगरबत्ती आपल्याकडे अतिशय कमी भावामध्ये आणि क्वांटिटी बघाल आणि सुवास, क्वांटिटीपेक्षा सुवास आणि या काडीची जाडी बघा, किमान पाऊण तास खूप छान हळूहळू प्रज्वलित होते आणि खरंच खूप सुंदर असा सुगंध आहे. आणि घेतानाच किमान तीन पॉकेट घ्या जेणेकरून तुम्हाला कुरिअरसाठी बरे पडेल. दोनशे साठ रुपये एम आर पी आहे याची. हे बघा, दोनशे साठ रुपये एम आर पी आहे. महिनाभर आरामात जाईल. किमान दोन किंवा तीन घ्या जेणेकरून कुरिअर खर्चासाठी मलाही परवडेल आणि तुम्हालाही परवडेल. तर दोनशे साठ रुपयामध्ये ही गोपीचंदन अगरबत्ती आहे. महाराजांची अत्यंत आवडती अशी अगरबत्ती आहे. क्वांटिटी भरपूर आहे, मी स्वतः वापरत आहे आणि हॉल, बेडरूम आणि किचन या तिन्ही ठिकाणी रोज सकाळ संध्याकाळ मी एक एक अगर-, अगरबत्ती लावते आणि घरातले वातावरण एकदम प्रसन्न होऊन जाते. त्याचप्रमाणे मोगरा, गुलाब असे अनेक धूप आणि अगरबत्त्या पण आपल्याकडे आहेत. तर खाली नंबर देत आहे, तुम्हाला जे काही हवे ते व्हॉट्सअप मेसेजवर तुम्ही नक्कीच मागवावे. आज मी तुम्हाला वास्तुशास्त्रीय काही अशा पंचवीस टिप्स देणार आहे ज्या जर तुम्ही पाळल्या तर तुमच्या घरामध्ये बरकत येईल. आणि हे जर तुम्ही नियम नाही पाळलेत तर तुमची वाटचाल गरिबीकडे होऊन तुम्ही कर्जबाजारी होऊन तुम्हाला त्याचे वाईट परिणाम दिसून येतील. अगदी साधारण गोष्टी आहेत, मात्र त्या तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा. या वास्तुशास्त्र, अ, युक्त टीप आहेत ज्या तुम्हाला अगदी नक्की पाळायच्या आहेत. त्यातली सगळ्यात पहिली टीप अगदी सामान्य आहे. जेव्हा बघा आपण आंघोळीला जातो तर बऱ्याच जणांना सवय असती की, अ, बाथरूममध्येच आंघोळ करताना युरिन पास करणे, मलमूत्र विसर्जन करणे हे सगळ्यात मोठे दरिद्रीचे आणि गरिबीचे लक्षण आहे. दिसायला ही गोष्ट खूप लहान आहे पण ही तेवढीच, अ, शास्त्रानुसार चुकीची आहे. त्यामुळे तुम्ही तसं करत असाल तर ही सवय त्वरित बदला, कारण यामुळे तुमच्याकडे आजारपण, दारिद्र्य हे ओढावून येते. त्यामुळे ही सवय तुम्हाला असेल तर लगेचच घालवा. नंबर दोन आणि महत्त्वाची गोष्ट, दाताने नखे खाणे. किंवा म्हणजे खूप जणांना बघा अखंड तोंडात बोट, दाताने नखे काढण्याची सवय असते. यामुळे सुद्धा तुमचा राहू खूप जास्त खराब होतो आणि तुमच्यावर गरिबी ओढवते. म्हणून कायम शुक्रवारी नेल कटरने नखे कापावीत. सगळ्यात उत्तम दिवस हा शुक्रवार आहे नखे कापण्यासाठी. तिसरी गोष्ट म्हणजे तुटक्या चप्पल घरामध्ये किंवा न वापरण्यात येणाऱ्या लहान झालेल्या मुलांच्या चप्पल वगैरे सुद्धा घरामध्ये ठेवणे आणि चप्पल पालथी घरामध्ये असणे हे सुद्धा घरात अत्यंत चुकीचे असे लक्षण आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये गरिबी ओढवू शकते.
चौथी गोष्ट म्हणजे स्मशानभूमीत हसणे. ही गोष्ट खूप कमी लोक करतात, पण करतात की स्मशानभूमीत काहीतरी चेष्टा झाली म्हणून हसणे शंभर नाही हजार पापांच्या बरोबरीने आहे, कारण ते कुटुंब दुःखात बुडालेले असते आणि अशा ठिकाणी आपण हसणे म्हणजे आपण आपल्यावर पाप ओढवून आपल्या आयुष्यामध्ये आपले नुकसान करून घेण्यासारखे आहे. नंबर पाच, मात्र महत्वाची टीप, पवित्र झाडाखाली मलमूत्र विसर्जन म्हणजे युरिन पास करणे. आपण जेव्हा प्रवासात ट्रॅव्हलिंग करत असतो तेव्हा खास करून जेंट्स लोकांना ही सवय असते आणि त्यातल्या त्यात पवित्र झाडे जसं की उंबर, पिंपळ, बेल, वड अशा झाडांखाली जी लोक अशा पद्धतीने चुकीचे काम करतात त्यांच्यावर सुद्धा माता लक्ष्मी नाराज होते आणि त्यांच्यावर संकटे ओढवतात. नंबर सहा, डाव्या पायामध्ये म्हणजे लेडीज असो किंवा जेंट्स असो, डाव्या पायाने पॅन्ट घालणे म्हणजे डावा पाय आधी घालणे, यामुळे तुमचा राहू केतू खराब होतो आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला हानी पोचते. डाव्या पायात काळा धागा बांधल्याने तुमचा राहू केतू अतिशय स्ट्रॉंग होतो, म्हणजे राहू केतूला जो प्रभाव असतो तो कमी होतो, म्हणून डाव्या पायात लहान मूल तुम्ही सगळ्यांनीच काळा धागा अवश्य बांधावा. नंबर सात, घरात कचरा. खूप जणांना सवय असते की तीन तीन चार चार दिवसाचा कचरा डब्यामध्ये साठवायचा आणि एकदम टाकून द्यायचा. तुमच्या इथे गैरसोय असेल तरी प्लास्टिकच्या पिशवीत पॅक करून घराच्या बाहेर तो लांब ठेवून मग एकदम टाकावा. मात्र घरात कधीही कचरा डब्यामध्ये साठवून किंवा पिशव्यांमध्ये साठवून खरकटे कचरा या गोष्टी ठेवू नये. नंबर आठ, स्वयंपाक आणि बाथरूम एकमेकाला चिकटून असणे, म्हणजे स्वयंपाकाची भिंत आणि बाथरूमची भिंत एकच असणे आणि तिथेच बाथरूमला करणे आणि तिथेच स्वयंपाक करणे. आता एका खोलीच्या घरामध्ये आपण याला मुंबईसारख्या ठिकाणी हे शास्त्र पाळू शकत नाही हे मलाही माहीत आहे. अशा वेळेस स्वच्छतेचं जरा जास्त लक्ष द्या, एवढंच माझं तुम्हाला सांगणे आहे. अस्वच्छ बिछाना, आपण ज्या बिछाण्यावर झोपतो तो बिछाना सकाळ संध्याकाळ बेडशीट झाडलेले असावे आणि दर चार दिवसाला बेडशीट आणि उशीची कव्हरे बदलावीत. महिन्यातून एकदा अंगावर घेतो ते पांघरून स्वच्छ धुवावे. बेडवर कधीही ढेकूण वगैरे असे प्राणी होऊन देऊ नयेत. नंबर दहा, कोळ्यांची जाळी. बऱ्याच घरांमध्ये घराच्या को भिंतींच्या कोपऱ्यांमध्ये कोळ्यांची जाळी आढळते, ही सुद्धा भरपूर मोठी गरिबीची लक्षणे आहेत. नंबर अकरा, नळ गळणे. नळ सतत ठिपकणे म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये धनहानी होण्याचे संकेत संभवतात, म्हणून तुमच्या घरातील कोणताही नळ गळत असेल तर ताबडतोब तो दुरुस्त करून घ्या. नंबर बारा, खूप वासना अंगात असणे किंवा खूप रागीट स्वभाव असणे या दोन्ही गोष्टींमुळे तुमची प्रगती खुंटते आणि तुम्ही अधोगतीकडे जाता. म्हणून अतिवासना आणि अतिराग हे दोन्हीही तुमच्यासाठी उच्च नाही.
नंबर तेरा, महिलांनी आपले जे केस असतात ते नेहमी बसून बांधावेत. म्हणजेच ड्रेसिंग टेबलला एक बघा टेबल येतं, त्याच्यावर बसून बांधावेत, उभ्याने केस बांधू नयेत असं शास्त्र सांगतं. अर्थात किती पाळायचं आणि किती नाही हे आपल्या हातात आहे. सुख समृद्धी जर यावी असं वाटत असेल तर केस नेहमी बसून बांधावेत. नंबर चौदा, घरामध्ये पूजा न करणे, पूजेचा आळस करणे. घरामध्ये ज्या खूप खूप दिवस पूजा घडत नाही, आता सुतक असेल, पिरियड असेल, अशा वेळेस गोष्ट वेगळी आहे, पण पूजाच न करणे किंवा सतत नॉनव्हेज मांसाहार घरात असणे यामुळे सुद्धा तुमच्या घरातले वातावरण उग्र आणि रागीट होते आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदत नाही. म्हणून वेळच्या वेळी रोजच्या रोज पूजा, सकाळ संध्याकाळ दिवा अगरबत्ती आणि कमीत कमी मांसाहार हे घराचे मांगल्याचे लक्षण मानले जाते. नंबर पंधरा, संध्याकाळी झोपणे. आजारी किंवा वयस्कर लोक सोडले तर बाकी कुणीही संध्याकाळच्या वेळेत आणि मुख्यत्वे घरातल्या कुलस्त्रीने किंवा कोणीही संध्याकाळच्या वेळेत घरामध्ये झोपू नये किंवा घरामध्ये कधीही रडू नये. घरामध्ये खरं तर अश्रू आणूच नयेत, कारण वास्तू ही तथास्तू म्हणते आणि आपण घरामध्ये जे बोलू त्याचेच ध्वनी घरामध्ये पसरतात आणि तेच वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होते. नंबर सोळा, पुरुषाने चाळीस दिवसापेक्षा जास्त केस आणि दाढी वाढवू नये. चाळीस दिवसांच्या आतच केस कापावेत, अन्यथा तुमच्या आरोग्याच्याही दृष्टीने ते चांगलं नाही. आणि शास्त्रही सांगते की पुरुषांनी चाळीस दिवसांच्या वरती केस किंवा दाढी ही वाढवू नये. नंबर सतरा, पालथे झोपणे. बऱ्याच स्त्री आणि पुरुषांना सवय असते की पालथे झोपणे, मात्र आपले जुने लोक म्हणत असत की सगळं पालथं होईल, पालथं झोपू नकोस, पालथी मांडी घालू नकोस. याच्या मागे शास्त्र आहे, जुन्या लोकांची काही कारणे आहेत, त्यामुळे पालथी मांडी घालणे आणि पालथे झोपणे हे प्रकर्षाने टाळावे. नंबर अठरा, रात्री पाणी उघडे ठेवणे. म्हणजे आपले पिण्याचे जे पाणी असते ते रात्री उघडे ठेवणे हे आरोग्याच्या दृष्टीनेही चुकीचे आहे आणि लक्ष्मी म्हणजे लक्ष्मीच्या दृष्टीनेही चुकीचे आहे. नंबर वीस, खोटी शपथ किंवा खोटी वचने घेणे हे सुद्धा तुमच्यासाठी, तुमच्या आयुष्यासाठी खूप वाईट आणि घातक ठरते आणि तुमच्या आयुष्यातील अडचणी वाढतात. नंबर एकवीस, रात्री झाडून काढणे. रात्री कधीही झाडून काढू नये, तुमच्या घरातली सुख समृद्धी नष्ट होते असं म्हटलं जातं. म्हणून सकाळी लवकर सातच्या आत आपलं झाडून पुसून फरशी पुसून झाली पाहिजे. त्याचप्रमाणे नंबर बावीस, लसूण कांदा यांची साल जाळणे. बऱ्याच महिलांना सवय असते की डास जातात किंवा चूल असेल घरामध्ये तर लसूण आणि कांद्याची साली जाळतात, तर याच सवयी त्वरित सोडा, कारण यामुळे सुद्धा आपली माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. नंबर तेवीस, संत साधू ब्राह्मण किंवा गरीब कुणीतरी भिकारी दारामध्ये मागायला आला तर त्याचा अपमान करणे किंवा त्याला हसून किंवा त्याच्यावर काहीतरी वेगळी चर्चा करून त्याला हकलवून लावणे.
यामुळे सुद्धा त्यांचे श्राप आपल्याला लागतात आणि आपल्यावर गरिबी ओढवते. नंबर चोवीस, चादर पाहून पाय पसरणे. जुनी लोक आपल्याला नेहमी म्हणत असत की चादर पाहून पाय पसरावेत, ह्याचाच अर्थ काय तर उत्पन्न बघून खर्च करावा. उत्पन्नापेक्षा जास्त किंवा उत्पन्ना इतका खर्च कधीही करू नये. कायम आपल्याकडे चार पैसे शिल्लक असावेत असे नियोजन करावे, म्हणजे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. नंबर पंचवीस, आपल्या वडीलधाऱ्यांचा अपमान करणे. कोणीही असू देत, आपले शिक्षक, आपले गुरु गुरुवर्य, आपले आई वडील किंवा आपल्यापेक्षा मोठे कोणीही, यांचा अपमान करणे किंवा यांना चुकीचे बोलणे, यांना हसणे किंवा अपंगांना, अपंग लोक असतात त्यांना हसणे किंवा वेगळ्या नावाने हाक मारणे, या गोष्टीमुळे सुद्धा आपल्यावर गरिबी ओढवते आणि आपल्या घरामध्ये अशांतता ओढवते. तर ही आहेत वास्तुशास्त्रीय पंचवीस नियम जे तुम्ही घरामध्ये बरकत यावी म्हणून तुम्हाला या सवयी सोडाव्या लागतील. यातल्या काही गोष्टी आपण ऑलरेडी करत असू आणि काही गोष्टी आपल्याकडून चुकून होत असतील तर त्याची याच्या पुढच्या आयुष्यामध्ये काळजी घ्यावी, जेणेकरून सुख समाधान आपल्या आयुष्यात येईल. कुणीही शंभर टक्के परफेक्ट नसतं. ह्यातल्या काही चुका मीही करते किंवा तुम्हीही करत असाल. ॲग्री करावं आणि पुढे जावं हेच आहे आयुष्य. कधीही आपण ह्याच्यावर राहू नये की असं केल्यानं काय होतंय, काहीतरी जुनी लोक सांगत होती आणि जुन्या लोकांचं कुटुंब बघा आणि आत्ताचं आपलं कुटुंब बघा. जुन्या लोकांचे जे बघा पती पत्नी आजी आजोबा असायचे किंवा आपले आई वडील अजून आहेत, त्यांच्यातलं कम्युनिकेशन बघा, त्यांच्यातला समजूतदारपणा बघा आणि आत्ता आपल्यातला बघा, खूप सारा फरक आहे. त्यांनी आपल्यावर केलेले संस्कार, आपलं लहानपण आणि आत्ता आपल्या ॲडव्हान्स लहान मुलांचं बालपण बघा, यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. कारण पूर्वीची लोक शास्त्रशुद्ध पद्धतीने सर्व सणवार आणि सगळं काही करत असत आणि म्हणून ते खूप सुखी समाधानी असत. त्यांच्याकडे पैसा नसे, सोनं नाणं नसे, काही नसे, पण त्यांच्यामध्ये जो समजूतदारपणा असायचा तो आत्ताच्या काळामध्ये खरंच हरवत चालला आहे. त्यामुळे आपण हे नियम आपल्या मुलांना सांगणे आणि आपणही पाळणे अत्यंत जास्त महत्त्वाचे आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.